बातमी येत आहे मुंबई मिरा भाईंदर येथून. मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या झपाट्याने होत असलेल्या विकासाकडे पाहता मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण यांनी मुख्य रस्त्यांची कामे हाती घेतली आहेत. मीरा रोड येथील पेणकरपाडा ते फुल मार्केट येथे सिमेंट रस्त्यांचे कॉन्क्रीटकरण नव्याने केले असता या नवीन रस्त्यांची मोठ्या प्रमाणात चाळण झाल्याचे दिसून येत आहे. या रस्त्यावरील वाहनांची वर्दळ पाहता मोठ्या प्रमाणात वाहनांच्या चाकांची झीज होते व वाहनात बसलेल्या माणसांची हाडे खिळखिळीत होत असल्याचे, त्याचबरोबर करोडो रुपयांचा पैसा वाहूनही गेल्याचे दिसत आहे, अशी ही खंत वाहनचालक आणि नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.